सारखी प्रकरणं आज शहरांमध्ये वाढताय. लोणावळ्यातील तमाम हिंदुत्ववाद्यांना विनंती आहे, देशभरातून लोक इथं येतात. लोणावळ्यातील प्रत्येक हिंदूचं लोणावळ्यातील प्रत्येक हालचालीवर नीट लक्ष असलं पाहिजे. कोणती जोडपी येत आहे, काय षडयंत्र शिजताय, कोणता गाळा कोणी भाड्याने घेतलाय, तिथं काय विकतोय, कशा पद्धतीने विकतोय. आज हिंदूंना बाटवण्यासाठी पावावर थुकलं जातंय, अन्नात थुकलं जातंय, भातात थुकलं जातंय, रोटीवर थुकलं जातंय, फळात थुकलं जातंय. आणि अशा वेळी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, या षडयंत्रांवर आपलं लक्ष असलं पाहिजे. आपल्याकडे लव जिहाद, लव जिहाद, लव जिहाद. मी आवर्जून सांगतो, the Kerala story चित्रपट आपल्या लोकांना दाखवलाच पाहिजे. आज जगामध्ये शिजतायत. एखाद्या मुलीला प्रेमाच्या भावनेच्या भरात तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं, नंतर तिचे नको ते फोटो व्हिडिओ शूट करायचे, नंतर तिला ब्लॅकमेल करायचं. आपल्याकडे म्हणतात एखादी पोरगी लव जिहादला बळी पडून गेली की एक हिंदू पोरगी कमी झाली, तसं नाहीये ते. एक हिंदू पोरगी जेव्हा परधर्मीयासोबत निघून जाते तेव्हा एक हिंदू पोरगी तर कमी होते, पण तिच्यापासून जे दोन चार हिंदू पोरं जन्माला येणार होते ते पण ज्या दिवशी ती पोरगी परधर्मीयासोबत निघून गेली त्याच दिवशी जन्माला येणारे हिंदू पोरं सुद्धा मरून गेले. गरजेचं आहे. मी तमाम परधर्मीयांना सुद्धा आता गावोगाव जाऊन विनंती करतोय की अरे या हिंदू धर्मानं जर एवढा मोठा विचार दिला, सगळ्यांना सामावून घ्यायचा विचार केला, जसे कबीर महाराज, लतीफ महाराज, शेख मोहम्मद महाराज या सगळ्यांनी जसा हिंदू धर्माचा अंगीकार केला तसा तुम्ही सुद्धा दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे ठेवू नका. रीतसर या हिंदू धर्मात प्रवेश करा. तुमचं स्वागत आहे, तुमचं अभिनंदन आहे. हा हिंदू धर्म सामावून घेणार आहे, पण कामापुरतं स्वार्थापुरतं हिंदूंमध्ये यायचं, गोड गोड बोलायचं आणि नंतर गेल्यानंतर मात्र कसा आमचा माज मोडायचा याचं प्लॅनिंग करायचं, याला काय अर्थ नाही. यायचं तर सर्वांगानं या, तन मन धनानं या, स्वागत आहे. हा सामावून घेणारा सनातन हिंदू धर्म आहे. पण आमच्याच वाटेत येऊन आमची खोड मोडायचा जर एखादा प्रयत्न करत असेल तर त्याच्या घरात जाऊन त्याचा माज मोडायची ताकद हिंदूंच्या रक्तात आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आपल्याला जागरूक होणं गरजेचं आहे. हिंदू हिंदू हिंदू, आपल्यात पण अडचणी आहे, मी नाही असं म्हणत नाही. आपण पाहिलं असेल आता नवरात्रोत्सव झाले, काय चाललंय, कुठं चाललोय आपण? अहो मंडपामध्ये बसवली देवी आणि देवीच्या पुढं काय गाणी लागतायत? पोरी जरा जपून दांडा धर, असल्या गाण्यांवर जर दांडिया होत असतील, असल्या गाण्यांवर जर नाच गाणे होत असतील तर कसे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील, कसे संभाजी महाराज जन्माला येतील? आज मिरवणुकांमध्ये ट्रॉलीमध्ये देवी बसवली आहे आणि देवीच्या पुढे दारू पिऊन पोरं नाचताय. मी सांगतो, मारुती राय जेव्हा लंका जाळायला येतात ना, पहिले या बेवड्यांचे घर जाळणार आधी, की जे देवीचा अपमान करताय, गणपतीचा अपमान करताय, आणि बाकीचे सगळे फक्त ओरडत राहतात, हे झालं बिघडलं, ते बिघडलं. त्या दिवशी पुण्याच्या खासदार आहे मेधाताई कुलकर्णी, कुठेतरी असा दांडिया गरब्याचा कार्यक्रम चालला होता, डीजेचा आवाजा सव्वा आवाज सोडलेला होता, नको त्या अश्लील गाण्यांवर पोरं नाचत होती. मेधाताई कुलकर्णींना फोन गेला एका ज्येष्ठ नागरिकाचा, आम्ही जगायचं का आत्महत्या करायच्या, छातीला धडके बसताय, त्रास होतोय, ते शब्द ऐकू वाटत नाही, इतके अश्लील आहे. मेधाताई कुलकर्णी खासदार आहेत, मनधरणी करायचं काम केलं नाही, ताडकन उठल्या आणि जिथे तो गरबा चालू होता तिथे एंट्री मारली आणि ताबा घेतला स्टेजचा, माईक घेतला हातात आणि सगळ्यांना सांगितलं, तुमची बहीण म्हणून तुम्हाला सांगते, हे आपल्या धर्माचं आपण जे विडंबन चालवलं ते थांबवलं पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय हिंदू धर्मात जन्माला येऊन तुम्ही जर कपाळ लांड ठेवत असाल तर कसं तुम्हाला हिंदू मानायचं? परधर्मात जन्माला येऊन माणसं त्यांचा धर्म अभिमानानं मिरवतात. इथं मी तुम्हाला बुरखा घालून बसलेल्या महिला दाखवतो, त्यांच्या धर्माचा त्यांना अभिमान आहे. इथं जाळीदार टोप्या घालून बसलेली माणसं मी तुम्हाला दाखवतो, त्यांना त्यांच्या धर्माचा अभिमान आहे. तुम्ही का कपाळ लांड ठेवताय? तुम्ही मुलगा असो, बाप असो, भाऊ असो, नातू असो, तुम्ही म्हटलं पाहिजे, तू जर कपाळाला टिळा लावत नसशील तर मला वाटत नाही तू माझ्या पोटचा आहे. हे जर बोलायला सुरुवात केली आपल्या लोकांनी तर का पुढच्या पिढ्या कपाळाला टिळा लावणार नाही? गेला तो काळ, कपाळाला टिळा लावल्यावर गुंड म्हटलं जायचं, सिनेमामध्ये टिळावाला गुंड दाखवला जायचा. पण आता काळ हिंदुत्वाचा आलाय. आता जर एखाद्याने कपाळाला टिळा लावला ना, लोक म्हणतात तो हिंदुत्ववादी आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला? कोणते चांगले दिवस पाहिजे अजून? आता फक्त आपण गोडीने खाल्लं पाहिजे. अहो काल मी तिकडून येत होतो, पण या महाराष्ट्राच्या मातीत औरंग्याचं उदात्तीकरण करणाऱ्याला ठेचायचा म्हणजे ठेचायचा.
आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी 40 दिवस फक्त हिंदू धर्मासाठी स्वतःचे अवयव त्या औरंग्या नावाच्या कुत्र्याकडून तोडून घेतले, पण धर्म टिकवला. आणि त्या औरंग्याचं जर कोण उदात्तीकरण करत असेल, सहन नाही केलं पाहिजे. आमच्या हिंदू बहिणीला जर कोण लव जिहादच्या जाळ्यात फसवत असेल, थोडं बाळासाहेब म्हटले होते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, कोणत्या का मार्गानं व्हायना धर्म टिकला पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळं जर लव जिहाद सारखं प्रकरण तुमच्या निदर्शनात आलं, शंडासारखे बसू नका, तुमची मर्दानकी दाखवून द्या, तुमच्या अंगातलं सळसळतं रक्त दाखवून द्या. आणि लव जिहाद करणाऱ्यांना असा धडा शिकवा की ते म्हटले पाहिजे, मरल पण हिंदूच्या पोरीकडे कधी बघणार नाही, अशी म्हटले पाहिजे. काय जगू राहिले राव आपली लोक? बहुसंख्य हिंदूंना अडचणीत कोण? हिंदू पोरगी. अडचणीत कोण? हिंदूंच्या जमिनी. अडचणीत कोण? हिंदूंचं खानपान. थोडे आपल्याला कठोर निर्णय घ्यावे लागतील तर पुढच्या काळात आपलं अस्तित्व टिकणार आहे. आणि हा जो रावण जाळायचा आहे, ही लहान मुलं जे आले ना बघायला, तो रावण जाळत असताना त्यांना सांगायचं, बाळा जेव्हा जेव्हा समाजात अन्याय होईल, अत्याचार होईल, विध्वंस होईल, तेव्हा तुला सुद्धा असाच रावण जाळायचा आहे. त्या पोरांना तो धडा द्यायचा आहे. हिंदू समिती लोणावळा यांनी वर्षानुवर्ष हा जो रावण जाळण्याची संस्कृती टिकवून ठेवली ना, हे खरं धर्माचं रक्षण आहे, हे खरं हिंदुत्वासाठीचं कार्य आहे. नाही तर नको ते गाणे लावायचे आणि दारू पिऊन नाचायचं, अर्थ नाही. पण हिंदू समिती लोणावळा यांनी प्रतिवर्षी वेगवेगळे हिंदुत्ववादी प्रबोधनकार, व्याख्याते इथे बोलवतात, प्रबोधन करतात. मी इथं जमलेल्या सगळ्या हिंदू बांधवांचं अभिनंदन करतो. आज तुम्ही एका चांगल्या कार्यक्रमाला हजेरी लावली. तो रावण जाळत असताना आपल्या रामचंद्र प्रभूंना हीच प्रार्थना करायची, देवा तुम्ही अंगाला पाला पाचोळा गुंडाळला होता, रावणाकडे सोन्याची लंका होती, देवा रावण प्रचंड बुद्धिमान होता, पण तरी सुद्धा तो धर्मविरोधी होता, अन्याय करणारा होता, परस्त्रीकडे वाईट नजरेने बघणारा होता. म्हणून देवा तुम्ही जसा रावण ठोकला तसा आम्हाला सुद्धा या समाजात जे दुराचार करतात, अधर्म पसरवतात, धर्माचं विडंबन करतात, असले रावण पेटवण्याची ताकद आम्हाला सुद्धा दे.
तो ना तेव्हा शरण तुमच्याच पायापाशी येतो, एवढं लक्षात ठेवा. आणि तेव्हा त्या पुरुषाला साथ द्यायचं काम जर कोणाचं आहे ते मातृवर्गाचं आहे. सगळ्यांनी आपापली शस्त्र आई जगदंबेला दिली आणि 9 दिवस युद्ध करून जगदंबेनं महिषासुरासारखा राक्षस फाडला. म्हणजे पोरींनी जर मनावर घेतलं तर तुम्ही सुद्धा राक्षस फाडू शकता. हे उदाहरण या रावण दहनाच्या निमित्तानं आपल्या समोर येतं. आपण जर मनावर घेतलं, रावण कितीही मोठा असला तरी आपण ठोकू शकतो. याचं उदाहरण रामचंद्र प्रभूंनी दाखवून दिलं. म्हणून वर्षानुवर्ष हा रावण दहन सोहळा असाच पार पडला पाहिजे. आपल्या घरातील लहान मुलं हा रावण कसा जळतो ते बघण्यासाठी आले पाहिजे. रोड बंद आहे, म्हटलं हरकत नाही, रोड बंद आहे तर चला या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊ. म्हणून गाडी बाजूला लावली आणि गेलो पुढे मिरवणुकीत सहभागी व्हायला. पाहत होतं काय, अहो एवढी सुंदर देवी ट्रॉलीमध्ये, तिला छान अशी सगळी लाइटिंगची सजावट, पण पुढं डीजेवर जे गाणे वाजत होते ना, ते गाणे ऐकून इतका वाईट वाटलं, इतकं दुःख झालं की ज्या देवीनं 9 दिवस संघ, आज आम्ही काम वासनेला उत्तेजना देणारी गाणे जर लावत असू तर काय होईल आपल्या हिंदू धर्माचं? मला नाही रावलं, अनोळखी भाग होता, पण मी म्हटलं या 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 मिरवणुकीचे आयोजक कोण आहे, त्या सगळ्यांना बोलावून घेतलं. म्हटलं अरे लाजा वाटू द्या, लोक तुम्हाला जेव्हा वर्गणी काळामध्ये कोणतंही मित्रमंडळ जेव्हा तुमच्याकडे वर्गणी मागायला येईल तेव्हा तुम्ही हा प्रश्न पहिल्यांदा विचारला पाहिजे. 11 दिवस गणेशोत्सवामध्ये आणि 9 दिवस नवरात्रोत्सवामध्ये जर अश्लील चित्रपटांचे गाणे लावणार असाल तर त्या 9 दिवसांमध्ये नवविधा भक्तींचा जागर करायचा आहे. आपण सांगा रे, बोलायला सुरुवात करा. आता काळ चांगला आलाय, धर्माचा आलाय, आपल्याला संघटित झालं पाहिजे. आपल्या पोरांना शिवराय शंभूराजांचे विचार शिकवले पाहिजे. अहो त्या राजमातेचा जागर केला, तिला प्रार्थना केली. आमजी महाराजांसारखा महादेवाचा अवतार जिजाऊबाई साहेबांच्या पोटी जन्माला आला. आज जर आपण आपल्या उत्सवांचं वाटोळं केलं तर कसे शिवराय जन्माला येतील? मी तर हल्ली ऐकतोय, बाळ जन्माला आल्या आल्या मोबाईल मागायला लागलं का? आई रीलच पाहत होती, आई सेल्फीच काढीत होती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.